माझे नाव गौरी राजेंद्र तपेचारी आहे.
माझे नाव ईश्वरी सुधीर कदम आहे. आम्ही गाईड आहोत. आज आम्ही झेंडागीत व प्रार्थना म्हणून दाखवणार आहोत.
भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा, झंडा ऊंचा सदा रहेगा. नीला रंग गगन सा विस्तृत भातृभाव फैलाता, द्विदल कमल जीत वीर प्रतिज्ञाओं की याद दिलाता और चक्र कहता है प्रतिपथ पर आगे कदम बढ़ेगा, ऊंचा सदा रहेगा, झंडा ऊंचा सदा रहेगा. भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा, झंडा ऊंचा सदा रहेगा. दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना, हमारे ज्ञान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ, अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना, बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर, हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना. हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदा ईमान हो सेवा, वो सेवक सर बना देना. वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जां फिदा करना, प्रभु हमको सिखा देना. दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना.
स्काउट प्राणीमात्राचा मित्र असतो व निसर्गावर प्रेम करतो. स्काउट सर्वांचा मित्र असतो व इतर स्काउटचा बंधू असतो. स्काउटचे ध्येय: तयार रहा.
शुभ सकाळ सर्वांना. माझे नाव यश गीता राजेश जाधव. आज मी तुम्हाला गाठी व त्यांचे उपयोग सांगणार आहे. मोठा भाग व उजव्या हातात छोटा भाग पकडून त्याच्या या साईडने मध्यभागातून
जवळ दिसेल इथून, दिसते ना?
याप्रमाणे ही गाठ मारतात. यानंतर दुसरी गाठ म्हणजे एक वळसा दोन आड्या. ती गाठ मारताना पहिले कोणत्या पण काठीला एक वळसा मारायचा, नंतर अशा दोन आड्या मारून तिथून गाठीला एक साधी गाठ मारून लॉक करून द्यायचो. या गाठीचा उपयोग आपल्याला टेंट बांधण्यासाठी पण होतो. यानंतर आहे सुगर गाठ. सुगर गाठ. सुगर गाठ मारताना पहिले दोन दोऱ्या अशा घ्यायच्या आणि त्यांचे असे स्ट्रक्चर बनवून खालची दोरी खालीच राहू द्यायची आणि ही वरची दोरी अशी घालून अशी मारायची. त्यानंतर सुगर गाठ तयार होते. या गाठीचा उपयोग डॉक्टर बँडेज, प्लास्टर व गाठ मारताना पण करतात. याला डॉक्टरी गाठ पण म्हणतात. धन्यवाद.
ओके.